तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
गणेश शेतकरी संघटनेच्या वतीने तुम्ही आंदोलन ठेवलं आहे मंदिर समितीच्या विरोधामध्ये, काय कारण आहे?
विठ्ठल मंदिर समितीची मुदत संपलेली आहे, ती मंदिर समिती बरखास्त केली पाहिजे आणि महाराष्ट्र शासनाने सोळा महाराष्ट्र राज्यातली जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका मुदत संपल्यामुळे कशा बरखास्त केलेत तशी विठ्ठल मंदिर समिती बरखास्त करून शासनाने नियम पाळले पाहिजेत. आणि या मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं माझ्या व ॲडव्होकेट दत्तात्रय खडतर यांच्या नेतृत्वाखाली पंढरपूर येथील शिवाजी महाराज चौकात शिवाजी महाराजांच्या साक्षीने व विठ्ठलाच्या साक्षीने गेल्या दहा ते अकरा दिवसापासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. आणि यातल्या महत्वाच्या मागण्या, मुदत संपलेली विठ्ठल मंदिर समिती त्वरित बरखास्त करा. विठ्ठल मंदिर समितीतल्या तीनशे पंधरा मौल्यवान दागिने आहेत, त्याची चौकशी केली पाहिजे. त्याच्या नोंदी आहेत का नाही त्याचा तपास झाला पाहिजे. एकोणीस किलो सोनं वितळून काय वीट तयार केली का काय केलंय असं आम्हाला समजतंय. विठ्ठल मंदिर समितीनं आणि कार्यकारी अधिकारी आणि व्यवस्थापक बालाजी पुदलवाड यांनी सोनं वितळलं गेलं आहे, ते कुठे ठेवलंय त्याचा हिशोब आहे का, त्याचा रेकॉर्डला नोंद आहे का? आणि विशेष म्हणजे भक्त निवासच्या मध्ये बालाजी पुदलवाड व्यवस्थापक यांनी काही एक दोघांना पुढं करून हॉटेल चालू केलेलं आहे काही ठराविक कमिशनवरती, याची बी चौकशी झाली पाहिजे. आणि या बाबतीत गोशाळेमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि जी सोनं आतापर्यंत आहे मला असं समजतंय की त्याचं व्हॅल्युएशन केलेलं नाही. सोनं आहे तिथं, मग व्हॅल्युएशन केलेलं नाही, त्याला जबाबदार ऑडिट मध्ये असं लिहिलेलं आहे, मग त्याला जबाबदार महाराष्ट्र शासन आहे का विठ्ठल मंदिर समिती आहे का तो कार्यकारी अधिकारी आहे, याची पण चौकशी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, तिसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी केली पाहिजे. आमचा अंत पाहू नका. जोपर्यंत या विठ्ठल मंदिर समिती बरखास्त होत नाही, विठ्ठल मंदिर समितीतल्या तीनशे पंधरा मौल्यवान वस्तूची चौकशी होत नाही, त्याचं व्हॅल्युएशन का केलं नाही, किती कितीशे ग्राम सोनं आहे त्याची रेकॉर्डला का नोंद नाही याची चौकशी करून हे जे व्यवस्थापक सात ते आठ वर्षापासून बालाजी पुदळवाड हा भ्रष्ट अधिकारी दरोडेखोर तो आठ वर्ष कस काय राहिला, कुणाच्या आशीर्वादाने तो इतके वर्ष राहतो? एकीकडे तहसीलदारांची बदली दोन वर्षात होते, गट विकास अधिकारी होते, पीआयचे होते, नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी होते. मग पुदळवाड इतके वर्ष कायदा नियम पायदळी तुडून त्याला कुणाचा आशीर्वाद आहे त्याची चौकशी झाली पाहिजे. आणि यांच्या मालमत्तेची, पुदळवाड साहेब येण्याआधी मालमत्ता किती होती, पंढरपूरमध्ये प्लॉटिंगची जमीन आहे असं समजतंय, त्याची चौकशी सोलापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेबांनी करावी. आशीर्वाद साहेब, आम्ही तुम्हाला प्रत्यक्ष भेटून निवेदन दिलेलं आहे. आपल्या आम्ही गेल्या चार दिवसापासून वाट बघतोय. आम्ही पण घरदार सोडून या शिवाजी चौकात बसलोय, थंडीत झोपतोय. याचा विचार
आजचा बारावा दिवस आहे, आजचा बारावा दिवस आहे, कधीपर्यंत हे सब काम चालणार?
का आजचा अकरावा बारावा दिवस आहे, त्यामुळे माननीय जिल्हाधिकारी साहेबांचं काम चांगलं आहे, त्यांनी पण यात लक्ष घालावं. अन्यथा आम्ही येत्या तीन चार दिवसात पालकमंत्र्याचा दौरा आहे असे समजलंय. वेळ प्रसंगी आम्ही पालकमंत्र्याला जिल्हाबंदी करू, वेळ तर गाडीची आडवं पडून आम्ही त्यांना जाब विचारू. कारण आमचा अंत पाहू नका, ही वस्तुस्थिती असताना शासनाची जबाबदारी असताना तुम्ही यात दुर्लक्ष करू नका. दुर्लक्ष करत असाल तर तुम्हाला भ्रष्टाचार चाललेला योग्य वाटतंय. जसं तुम्ही या शिंदे सरकारमध्ये भ्रष्टाचारी लोक घेऊन तुम्ही आमदारांची फौज तयार करून बहुमत सिद्ध केलंय असा आरोप आम्ही करू शकतो. याची जबाबदारी तुम्ही नोंद घ्या. आमचा अंत पाहू नका. गोशाळेच्या भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे. आणि चंद्रकांत दादा पाटलांना जर खरंच पुण्यात गेल्यानंतर आपण यांना व्यवस्थित भेट देऊन बोललो नाही, याचं दुःख वाटत असेल, वाईट वाटत असेल तर याच्या दौऱ्यात त्यांनी पंढरपूर येथे येऊन आमच्या शिवाजी महाराज चौकात आमच्या आंदोलनस्थळी भेट घेऊन आमची आमच्याशी चर्चा करावी. अन्यथा याचे परिणाम भोगावे लागतील. वेळ प्रसंगी आम्ही गोळ्या झेलू. मंदिर हा तमाम भारत देशातला आराध्य दैवत आहे, त्याची चौकशी करण्यासाठी आम्ही बसलोय. ही विठ्ठल वारकऱ्यांनी आम्ही दान केलेलं सोनं आहे, दान केलेले पैसे आहेत, याची चौकशी झाली पाहिजे. याचा वारकऱ्यांनी सुद्धा याचा विचार केला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे.